160च्या वर आम्ही सहज जातो आहे आणि पुढचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच बनणार जे आम्ही म्हणत होतो त्याप्रमाणे हे घडणार आहे. ते प्रत्येकाने एक राहावं, एक जर नाही राहिलं तर देशाचं एक अजून एक पाकिस्तान निर्माण होऊ शकतो, बांगलादेश निर्माण होऊ शकतो, एवढाच त्याचा अर्थ होता. मुख्यमंत्री कोण होईल? भारतीय जनता पक्षासाठी मुख्यमंत्री तोच महत्वाचा आहे जो राज्याच्या हिताचा असेल असा निर्णय घेतला जाईल.
हे फक्त आता हेच आहे, इथं कुणीच नाही, कार्यकर्ता पण नाही. नाही हो, त्यांना वेगळं पाहिजे ऍक्टिव्हिटी.
विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती यायला लागले असून राज्यामध्ये महायुतीला सर्वात जागा जास्त ठिकाणी आगेकूच करताना पाहायला मिळत आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी Vishwas Pathak सर आहेत. सर, महायुतीला सर्वात जास्त जागा पाहायला मिळतात, पुढे आहे आणि ठिकाणी भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येतो.
महायुतीला निर्भळ बहुमत मिळत आहे. जे आपण आता ट्रेंड बघतो ते देखील त्याचप्रमाणे आहे. 160च्या वर आम्ही सहज जातो आहे आणि पुढचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच बनणार जे आम्ही म्हणत होतो त्याप्रमाणे हे घडणार आहे.
सर, गेल्या 30 वर्षामध्ये सर्वात जास्त मतदान 66.5% राज्यात झालेले आहे. याचं क्रेडिट नेमकं तुम्ही कोणाला देता?
त्याचं क्रेडिट माननीय नरेंद्र मोदीजींना देईल. कारण प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा, मतदान करावं ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. तीच भूमिका आम्ही महाराष्ट्रामध्ये देखील मांडली, लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि 6% मतदान यावेळेस वाढलेलं आहे.
विरोधकांनी फेक नरेटिव्ह निर्माण केलंय, एक है तो सेफ है, क्या बटेंगे तो कटेंगे, यावरनं खूप राजकारण तापलं होतं.
दिले ऑलरेडी.
तरी देखील आता सध्याचे जे रुझान येत आहे त्या पद्धतीने भाजपाचा मोठ्या प्रमाणात जनतेचा कल
Check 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 check.
एक है तो सेफ है किंवा बटेंगे तो कटेंगे याचा अर्थ एकच आहे. आपल्या संविधानामध्ये समता, बंधुता आणि एकता ही दिलेलीच आहे. ते प्रत्येकाने एक राहावं, एक जर नाही राहिलं तर देशाचं एक अजून एक पाकिस्तान निर्माण होऊ शकतो, बांगलादेश निर्माण होऊ शकतो, एवढाच त्याचा अर्थ होता. आणि जनतेला देखील ते कळलं. याच्यामध्ये एक तुम्हाला मी सांगू शकतो की मागच्या वेळेस लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये वोट जिहाद जो प्रकार झाला तो जनतेला आवडला नाही, म्हणून जनतेने त्याला दिलेले मोठं उत्तर देखील आहे.
हे 1 to 1 थांबलं ते.
लोकसभेमधला रोष आहे काही मतदारांनी तो आता या विधानसभेत मांडताना पाहायला मिळत आहे. त्याचाच परिणाम भाजपला अनेक ठिकाणी चांगला आपण त्याला लीड देखील मिळते. मात्र आता हा विषय पुढे जर घेतला आपण तर राज्याचे मुख्यमंत्री नेमकं कोण असणार आहे? शिंदे शिवसेना असेल की भाजपाचा उमेदवार असणार आहे?
तिन्ही पक्ष आणि आमचं शीर्षस्थ नेतृत्व हे ठरवेल मुख्यमंत्री कोण होईल.
हे आशिष,
भारतीय जनता पक्षासाठी मुख्यमंत्री तोच महत्वाचा आहे जो राज्याच्या हिताचा असेल असा निर्णय घेतला जाईल.
हे फक्त आता हेच आहे, इथं कुणीच नाही, कार्यकर्ता पण नाही. नाही हो, त्यांना वेगळं पाहिजे ऍक्टिव्हिटी.
दिल्लीमध्ये मिठाई वाटण्याला काही ठिकाणी सुरुवात झाली आहे कार्यालयामध्ये. आता देखील काही वेळापूर्वी आपल्या भाजप प्रदेश कार्यालयामध्ये मिठाई आणण्यात आली. केव्हा सुरुवात करणार?
बघा, आमच्या काही उत्साही कार्यकर्त्यांनी मिठाई आणलेली आहे.
बळजबरीचे कार्यकर्ते
आता जेव्हा इलेक्शन कमिशनकडनं घोषणा होईल, आमचे शीर्षस्थ नेता इथे येतील, जनतेचे ते आभार मानतील आणि मग आम्ही खऱ्या अर्थाने ऑफिशियल मिठाई वाटू.
त्यांना 100 लोक झेंडे फेंडे पाहिजे.
मुंबईमधील 36 मतदारसंघामधून भाजपला किती सीट
लाईव्ह आहे यार, नका नाही करू काय.
भाजपा आणि शिवसेनेला मिळून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळत आहे. नक्की आकडे मी आता सांगू शकत नाही, पण मुंबई आम्हाला भरभरून प्रतिसाद देते.
धन्यवाद तुम्ही letsup Marathi संवाद साधल्याबद्दल. निश्चितच मुंबईमध्ये सर्व ठिकाणी भाजपाला नाहीच तर महायुतीला मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असा विश्वास Vishwas Pathak यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन नितीन जाधवसह प्रशांत गोडसे, letsup marathi, Mumbai.